तर मी आज तुम्हाला गद्दू चिंकी याची गोष्ट सांगणार आहे. तर एकदा गद्दू चिंकी आपल्या मित्राबरोबर सायकल चालवत होते. तेवढ्यात तेवढ्यात गद्दू म्हणला की चला आता जाऊया, परत येऊया उद्या. तर मग तेवढ्यात त्याने एक ए टी एम बघितलं, जिथे तो म्हातारा माणूस पैसे काढायला गेला होता. त्याच्या समोरच एक माणूस बाईक घेऊन आला होता. तर मग तो पण ए टी एमच्या बाहेर होता. तर मग गद्दूने ते पाहिलं. तर मग गद्दूचा एक मित्र म्हटलं, अरे हे काय झालं गद्दू, तुझं लक्ष कुठे आहे? तर मग गद्दू म्हटलं की हे ए टी एम दिसतंय का तुला? तर मग आत्ता आपल्यासमोर एक म्हातारा माणूस ए टी एममध्ये पैसे काढायला गेलाय आणि त्याच्या समोरच तो हेल्मेट घालून बाईक घेऊन तिथे एक माणूस उभा आहे. तर मग चिंकी विचारते, पण त्याला पाहिजे काय? तर गद्दू म्हणतो, तो पैसे चोरी करायला आलाय. जसं म्हातारा माणूस पैसे घेऊन येईल तसं तो पैसे चोरून बाईक घेऊन निघून जाईल. तर मग गद्दू म्हणतो, मी त्याची बाईक घेऊन बघून येतो जरा. तर मग घरी म्हटलं, आम्ही पण चलतो तुझ्याबरोबर. तर मग गद्दू म्हटलं, नाही, त्याला संशय येईल म्हणजे कळून जाईल. तर मग गद्दू म्हटलं, मी एकटाच जातो. तर तो जातो. तर मग नंबर प्लेटला असं हात लावून बघतो, तर नंबर प्लेटला खरंच नंबर नाही असतं. आणि मग तो आपले बाईकच्या डिक्की उघडून बघतो. तर मग त्याच्यात हतियार असतात आणि तो चाबी तिथे सोडून गेला असतो. मग गद्दूला सगळा प्लॅन समजतो. तो म्हणतो, अच्छा, म्हणजे जेणेकरून चाबीने गाडी स्टार्ट होईल आणि आपण पळू शकू. तर मग तो चाबी घेतो आणि निघून जातो आपल्या मित्राकडे. तर मग गद्दू म्हणतो, तो पक्का चोर आहे. तर मग गद्दू म्हणतो की तुम्ही म्हणजे तो अरे तुम्ही सगळे ना पोलिसांना जाऊन सांगा, आपल्याला जाऊ द्यायचं आहे त्याला. तर मग बाकीचे मुलं निघून जातात. पण जसं म्हातारा माणूस पैसे घेऊन येतो ए टी एमच्या बाहेर, तसं तो माणूस पैसे घेऊन आपल्या बाईककडे धावतो. बघतो तर काय, ग गाडीमध्ये चावीच नाही. तर मग चोर धावा लागतो. तर तर मग गंडू त्याचा पट पाठलाग करतो सायकलवर बसून. तेवढ्यात बाकीचे पोरं गंडूच्या मागे येतात. चिंकी म्हणते की तू वाचू नाही शकत, जास्त वेळ धावू नाही शकत. पण तो धावतो, तेवढ्यात समोरून पोलिसांची गाडी येते. त्याला धावण्यासाठी जागाच नाही उरली. मग बंटी बरोबर पोलीस उतरली आणि चोराला पकडलं. पोलीस म्हणतो की अरे चल सगळे पैसे. तर मग सगळे पैसे देतो. तेवढ्यात म्हातारा माणूस तिथे येऊन सांगायला लागतो की माझी बाईक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्यांचे इलाजचे पैसे होते. तर मग पोलीस मला म्हणतो की thank you, आम्हाला नाही, या मुलांना म्हणा याच्या पाय हा चोर पकडला गेला. तर पोलीसवाला म्हणतो चल एक कर हेल्मेट. हेल्मेट काढतो तर म्हातारा माणूस शॉक होऊन जातो, म्हणजे आश्चर्यचकित होऊन जातो. म्हातारा माणूस म्हणतो की अरे साहेब, मी यांना ओळखतो, हे हॉस्पिटलचे सिक्युरिटी गार्ड आहे. तर मग याने मला ॲड्रेस सांगितलं होता. कधी म्हणतो की याच्या बाईक पण ए टी एमच्या बाहेरच आहे, मला वाटतं ती बाईक पण चोरी केली, तुम्ही एकदा बघून घ्या. तर मग पोलीसवाला म्हणतो की thanks, जर का तुमच्यासारखं असेल तर चोर दोन वेळा विचार करेल. तर मग पोलिसांनी सगळे पोलीसवाले गंडू चिंकीसाठी टाळी वाजवतात. गंडू चिंकी खुश होतात आणि गंडू चिंकीच्या चतुराईमुळे तो चोर पकडला जातो. अशी होती गंडू चिंकी याची गोष्ट.